मस्त एकदम.
असं झालं मग. माहिती.
आईला तांडाव चौकडी परत समोर आहे बा.
होय, ते डबा कोणाचा रे भांडे?
डबा होय?
हा.
आईला काहीतरी करावं लागेल, कटवावं लागेल यांना.
बघा बाईचं कसं काम करत आहे.
किती वेळ नेला असेल?
दळण दळून आणायला जायला आता.
मग त्यांनीच कटीला काय?
काय म्हणताय?
काय म्हणताय शामराव?
काय नाही हो.
हा ना,
लई निवांत बसले रे.
बसले, आलो आम्ही.
दळण दळून आणून घेतले.
कुत्र बांधायला चालला?
हा, ते चावत आहे. हा.
हा.
बंड्या कमून गेला रे?
काय नाही, ते घरचं कुत्र त्याच.
होय.
ते म्हणला धरीन, धरलं एखाद्याला तर चावायचं नाही का, त्याच्यामुळं.
हा, असं असं.
जाऊ दे भाऊ, मला बी बाय आवाज देत असेल.
यो. डबा कुठे गेला? अरे इथेच ठेवला होता ना.
डबा कुठे आहे?
सुजाताबाई, डबाच कळा ना कोणी न्यालाय.
कुणी नेलाय? अहो असं कसं म्हणता शामराव, तुम्ही नेला डबा सोबत आणायला पाहिजे ना.
मी न्याला आणि मी दळण ठेवलं. नानाला म्हणलं मस्त एकदम बारीक दळून द्या म्हणून, बरोबर आहे की नाही? पण मी थोडा बाहेर जाऊन आलो तर गेलो तर नाना म्हणले डबा सापडणार तिथं. तो हा डबा नको काळजी करू, तू बोंबलू नको.
हा आणा पटकन, नाही तर घरी येते मग मी.
तू काम करायला गेलं आणि मला तर वैताग.
काय काम द्यावा का नाही बाई कोणाला.
हे मित्र भेटतात त्यांना समोर.
वहिनी, डबा.
वहिनी डबा.
अगं बाई माझा डबा, बरं झालं. तुम्हाला कुठे भेटला?
अहो ते शामराव आहे ना, त्याच्या बायकोला घाबरून ना डबा लपून ठेवला होता.
लपून ठेवला आता.
हा
हा, ते घाबरतय. मला सांगायचं, मला बायको बिकू नाही आहे. डबा बिबा आणि जाईल.
बाई बरं झालं खरंच, तुम्हीच लय कामाचे खरंच.
मला आई तरी मी आणि जाईन.
नाही तर ते शामराव काय माणूस आहे बघा ना, कुशाल डबा सोडून आले माझं तिकडं.
काळजी नाही त्यांना होय.
नाही नाही,
बरं झालं तुम्ही आणून दिला. हा
आमच्या सारख्या माणसाला सांगत जा ना, आम्ही मोकळीच आहेत.
हा, तेवढं वहिनी चहाच.
हा चालतं चालतं. चहा घ्यायचा वय?
वहिनी छा. करा ना.
बरं बरं बसा, करते.